काही दिवसापूर्वीच इचलकरंजीमध्ये नऊ लहान मुलांना मोकाट कुत्र्यानं चावा घेतला होता. या मोकाट कुत्र्यांचा प्रशासनानं बंदोबस्त केलाय, पण कोल्हापूर शहरात सध्या रस्त्यावर फिरणाऱ्या या मोकाट जनावरांचा अजूनही बंदोबस्त झालेला नाहीये. त्यामुळं किरकोळ अपघात तसंच जनावरं पिसाळल्यानं कोणतीही अडचण निर्माण होऊ शकते. प्रशासन या मोकाट जनावरांचा बंदोबस्त कधी करणार असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. कोल्हापूर शहर आणि ग्रामीण भागात मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळं नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. कुत्री, गाई, म्हशी आणि रस्त्यावर फिरणारे घोडे यामुळं वाहतुकीत अडथळे निर्माण होत असून अपघाताचं प्रमाणही वाढलंय. यामुळं प्रशासनानं यावर ठोस पावलं उचलावीत अशी मागणी नागरिकांमधून जोर धरतीये. शहर आणि ग्रामीण भागातील रस्त्यांवर मोकाट जनावरांचा वावर दिवसेंदिवस वाढतोय. ही जनावरं अचानक रस्त्यावर येतात, ज्यामुळं वाहन चालकांना विशेषतः दुचाकीस्वारांना तातडीनं ब्रेक लावावे लागतात किंवा दिशा बदलावी लागते. यामुळं छोटे मोठे अपघात नित्याचेच झाले असून काही अपघातांमध्ये गंभीर दुखापती झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. ही परिस्थिती केवळ वाहनचालकांसाठीच नाही तर पादचाऱ्यांसाठीही धोकादायक ठरते. मोकाट जनावरांचा त्रास केवळ दिवसाच नाही तर रात्रीच्या वेळीही मोठ्या प्रमाणात जाणवतोय. अंधारामुळं ही जनावरं लवकर दिसत नाहीत, ज्यामुळं अपघाताचा धोका आणखी वाढतोय. रात्रीच्या वेळी एकट्यानं प्रवास करणाऱ्या नागरिकांना या जनावरांमुळं भीती वाटती असं अनेक नागरिकांनी सांगितलंय. या गंभीर समस्येवर तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता कोल्हापूरकर करत आहेत. महानगरपालिका आणि संबंधित ग्रामीण प्रशासकीय संस्थांनी मोकाट जनावरांना पकडून त्यांची योग्य व्यवस्था करावी, त्यांच्यासाठी निवारा केंद्रे उभारावीत आणि जनावरं सोडून देणाऱ्या मालकांवर कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. सुरक्षित रस्ते आणि शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्यासाठी प्रशासनानं यावर तातडीनं लक्ष घालून ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करतायत.